आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणच्या माध्यमातून एक बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये सगळे जो काम आ-, आप-, आपत्तीचे परिभाषा अंतर्गत बसत असेल त्याच्या आपण, अ, म-, म्हणजे ओळख करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्या काम वेळेवर सुरू होतील आणि वेळेवर पूर्ण होतील आणि कुठल्याही प्रकारची आचारसंहिताची अडथळा येणार नाही. याच्यासाठी प्रस्ताव आपण राज्य निवडणूक आयोगाला सादर करणार आहे. याच्यासाठी आपण, अ, प्रयत्न करतो आणि सन्माननीय राज्य निवडणूक आयोगाने याच्याबद्दल स्वीकृती दिली, मान्यता दिली, तर याच्यासाठी आपण, अ, म्हणजे त्याला आपण मंजूर करू शकणार आहे. जो निवडणूक आयोगाचे जो काही निकष असते की आपत्ती, अ, टाळण्यासाठी हा काम असावा, त्याची आपण, अ, व्यवस्थितपणे तपास करून घेतो आहे. त्याच्यासोबत त्याची पूर्व, अ, घोषणा त्याच्यामध्ये व्हावा की आचारसंहितामध्ये नवीन काम म्हणून त्याची घोषणा होऊ नये, याच्यासाठी पण त्याचे, अ, जो आपले मंत्री समितीची बैठक वगैरे झाली त्याच्या माध्यमातून ते सगळ्या कामाची यादी वगैरे घोषित पण करण्यात आली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.